मुलुंड येथील कालिदास नाट्यगृहात सोमवारी झालेल्या कार्यकर्ता मेळाव्यात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे यांनी विरोधकांवर सडकून टीका केली आहे. एकामागून एक पॉवर पॉइंट स्लाइड सादर करत त्यांनी संपूर्ण भाषणात मुंबईतील सध्याच्या परिस्थितीवर सडेतोड भाष्य केलंय. मी आदेश देण्यासाठी नाही तर तुमच्यासोबत लढण्यासाठी आलोय, अशा शब्दांत त्यांनी उपस्थित शिवसैनिकांना एकत्र राहून लढण्याचं आवाहन केलंय.
हा लढा मुंबईचा आहे, हा लढा तुमचा आमच्या सर्वांचा आहे आणि हा फार मोठा लढा आहे, हा ऐतिहासिक लढा ठरणार आहे. जसं संयुक्त महाराष्ट्राचा लढा होता, मुंबई मोडायला निघाले होते, मुंबई तोडायला निघाले होते, मुंबई लुटायला निघाले होते, पण मुंबईकर म्हणून आपण एकजूट राहिलो आणि मुंबई महाराष्ट्राची होणारच ह्याच्यासाठी लढलो. तसं मुंबई आता महाराष्ट्राचीच राहणार ह्याच्यासाठी लढणं गरजेचं आहे. आणि ही काय खोटी भीती दाखवत नाही मी, हे ते व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी सारखं सांगत नाही मी, हे खरं आहे. एका बाजूला आपण ईशान्य मुंबईमध्ये आज जेव्हा बोलत आहोत तेव्हा ही भीती देखील खरी आहे की मुलुंड असेल, घाटकोपर असेल, विक्रोळी असेल, अक्सा असेल, तिथे पलीकडे मालाडमध्ये, इथे भीती लोकांमध्ये आहे की जेव्हा लाखो लोक तुम्ही एका ठिकाणून दुसरीकडे आणणार, बेघर करून आणणार, तेव्हा ही लोक येणार कुठे, राहणार कशी? आत्ता पण मी येत होतो हायवेवरनं आत टर्न मारल्यानंतर 20 मिनिटं आपली अशीच जातात ट्रॅफिकमध्ये, तुम्हाला तासोन तास तिथे घालवायला लागतात. कुठे एक लेनचा रस्ता आहे, कुठे 2 लेनचा रस्ता आहे, कुठे उतरल्यानंतर तुमच्या वरतून गाडी जाते की खालतून रिक्षा जाते हे कळत नाही. आणि ह्या गर्दीमध्ये जर लाखो लोक तुमच्या छोट्या छोट्या आपल्या वेगळ्या वेगळ्या वस्त्यांमध्ये आणले, वॉर्डमध्ये आणले, तर ही लोकसंख्या आलेली, ठीक आहे, लोकसंख्येबद्दल आपल्याला काही दुमत नाही, त्यांचं स्वागतच करू, पण हे करत असताना एकतर ही सगळी जागा फुकटात देणार अदानीच्या घशात, तिथे अदानी आणून बसवणार लाखो लोक, मग धारावीत नेमकं तुम्ही काय करणार आहात, कोणासाठी करणार आहात, हा प्रश्न तर आपल्याला उपस्थित होतोच. विरोध मुंबईकरांना नाहीये, विरोध धारावीकरांना मुळीच नाहीये, कारण धारावीमधला लढा हा आपला वेगळा चालूच आहे. धारावीकरांनी देखील ठरवलेलं आहे की आम्ही इथून हलणार नाही म्हणजे नाही, आम्हाला विकास हवा आहे, तो आमचा हवा आहे, अदानीचा नाही. पण आपल्याला ठरवायचं आहे की ही जी चळवळ आहे आपली, लढा आपल्या मुंबईचा, हे पुढे न्यायचं की नाही न्यायचं. आणि म्हणून आज मी सगळ्यांना आपल्याला बोलवलेले, अनेक NGOs आलेले आहेत, आपले आजी माजी पदाधिकारी आहेत, महिला आघाडी खूप मोठ्या संख्येत आहे, युवा सेना, युवती सेना, महिला पुरुष सगळे शिवसैनिक आलेले आहेत. हा लढा फार मोठा असणार आहे, हा एका आंदोलनात संपणार नाही, एका मोर्चात विषय संपणार नाही, पण तुम्हाला घरोघरी जाऊन समजावायला लागणार आहे की आपण का लढतोय आणि कोणासाठी लढतोय. मी तुमच्या सोबत लढायला आलेलो आहे, आदेश द्यायला आलेलोच नाहीये, छातीचा कोट करून आलेलो आहे.
हा लढा आपल्याला लढायलाच लागणार, तो आपल्या मुंबईसाठी लढायला लागणार, आपल्या महाराष्ट्रासाठी लढायला लागणार. दोन बाजू आहेत ह्या नाण्याचे. हे नाणं जे भाजपला चोरायचं, जे हे नाणं जे अदानीला चोरायचं आहे, त्याला दोन्ही बाजू आहेत. एका बाजूला धारावीची बाजू आहे, दुसऱ्या बाजूला ईशान्य मुंबई आणि इतर मुंबईची बाजू आहे. आत्ता जसं आपण चिंता व्यक्त केली की लाखो लोक जे येतील ते राहणार कुठे, कसे, रस्ता पुरेसा पडणार का, फुटपाथ पुरेसा पडणार का, विजेचं काय, पाण्याचं काय, पाण्याचे प्रश्न आहेतच ना. ह्या एप्रिल मे मध्ये तुमच्याकडे टँकर तर येतच असतील. मग अपुरी व्यवस्थेमध्ये तुम्ही लाखो लोकांना जेव्हा आणणार तेव्हा राहणार कुठे? मदर डेअरीचा प्लॉट चांगला हिरवागार पार्क होऊ शकतं, तिथे बिल्डिंगही बांधणार, अदानीकडे तुम्ही फुकटात देणार. उद्या अदानी हे सगळं सोडून पळाले तर काय होणार? बँका जप्त करणार या जागा. कारण भाजपचा एक इतिहास राहिला, त्यांच्या जवळचे जे सगळे आहेत, बरोबर आहे, ते परवा पॉडकास्ट बघितलं असेल. मग तुम्ही बघायला पाहिजे दुसरी बाजू काय, ही धारावीची आहे. धारावीची बाजू देखील तेवढीच गंभीर आहे आणि धारावीकरांसाठी देखील तुम्हाला लढायला लागणार. धारावीसाठी आपण जे स्वप्न पाहत होतो ते सोपं होतं. धारावीमध्ये कोळीवाडा आहे, तुम्ही मला सांगा या कोळीवाड्याला तुम्ही उंच इमारतीत बसवू शकाल का? जो कुंभारवाडा आहे, मला वाटतं 12.5 एकरचा कुंभारवाडा आहे, उंच इमारतीत बसवू शकाल का? ज्या इंडस्ट्री, मायक्रो इंडस्ट्री आहे, लेदर इंडस्ट्री आहे, त्यांना तुम्ही उंच इमारतीत बसवू शकाल का? नाही. पण यांचं प्लॅनिंग बघा कसं आहे मुंबई गिळण्याचं. जिथे धारावी आहे त्याच्या बाजूला आपलं BKC, तिथेच आम्ही राहतो. BKC मध्ये फुकटात त्यांनी जागा दिली, ती कोणाला दिली आहे? Bullet train. त्या बुलेट ट्रेन मधून लोक बसून जाणार कुठे? म्हणजे ही ट्रेन कोणाच्या फायद्याची आहे? तुम्ही मला सांगा, इथून किती लोक तुम्ही सगळे अहमदाबादला रोज जाऊन काम करून परत येणार? कोणी जाणार आहे? पण तिथून सगळे येतील, काम करून परत जातील, किंवा इकडचे राहणारे तिकडे जाऊन काम करतील आणि परत येतील. पण मूळ गोष्ट ही आहे की ही बुलेट ट्रेन मुंबईच्या फायद्याची आहे का? महाराष्ट्राच्या हिताची आहे का? का नाही मुंबई दिल्ली केली? का नाही मुंबई नागपूर केली? का नाही मुंबई छत्रपती संभाजीनगर केली? का नाही मुंबई पुणे केली? पण हे करत असताना बरोबर BKCच्या बाजूला बुलेट ट्रेन, BKC मध्येच तिथे धारावी. बरं, बुलेट ट्रेनवर जेवढा खर्च होत आहे, कितीतरी हजारो कोटीचा खर्च होत आहे, ती वापरणार कोण, त्याची किंमत काय असणार त्या तिकिटाची माहीत नाही. पण तेवढाच खर्च जर आज माझ्या मुंबईच्या लोकलवर केला असता तर आज जी घटना घडलेली आहे ती घटना घडली नसती. जेवढा तुम्ही बुलेट ट्रेनवर खर्च करत आहात, जर माझ्या BST ला त्याच्यापेक्षा कितीतरी कमी टक्क्यांमध्ये तुम्ही पैसे दिले असते तरी आज तुम्हाला भाडेवाढ करायची गरज लागली नसती किंवा BST कमी धावण्याची गरज लागली नसती. आज जेवढे तुम्ही बुलेट ट्रेनवर खर्च करत आहात तेच जर पैसे तुम्ही सगळे एकत्र करून धारावीकरांना दर्जेदार घरं देण्यात लावली असती ना, अदानीची गरज लागली नसती. पण बुलेट ट्रेन गुजरातसाठी, तिथेच BKC, तिथेच तुमचं बाजूला धारावी, आणि धारावीमध्ये देखील जे धारावी वर्षानुवर्ष धारावीकर तिथे राहत आलेले आहेत, 2000 पर्यंतच पात्र, बाकी सगळे अपात्र करून ठेवायचे, म्हणजे लाखो लोक बेघर करायचे, त्यांना पाठवायचं अक्सा बीचला, देवनारला, कांजूरमार्गमध्ये, कधी सॉल्ट पॅनवर, म्हणजे ते राहू शकत नाही तिथे पाठवायचं. माझी मागणी आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची मागणी ही स्पष्ट आहे, प्रत्येक धारावीकराला एलिजिबल म्हणजे पात्र केलंच पाहिजे, नाही तर आम्ही तिथून हलू देणार नाही. प्रत्येक प्रत्येक धारावीकराला तुम्ही 500 स्क्वेअर फुटाचं घर हे दिलंच पाहिजे, हा त्यांचा अधिकार आहे. आणि धारावीत फक्त काही अदानीचं नाही, तर धारावीमध्ये जी धारावी BKCच्या बाजूला आहे, होय, तिथे आम्ही मागणी करत आहोत, जी गिफ्ट सिटी तुम्ही मुंबईपासून खेचली आणि गुजरातमध्ये नेली, त्या गिफ्ट सिटीचा दर्जा पुन्हा एकदा आमच्या BKC आणि धारावीला द्या, मुंबईला द्या, तर आणि तरच हे धारावीचा प्रोजेक्ट आम्ही पुढे जाऊ देऊ. त्याच धारावीमध्ये माझ्या पोलीसवाल्यांना घरं द्या, जी रिटायर होतील त्यांना घरं द्या, BMCचे कर्मचारी असतील, शासकीय कर्मचारी असतील त्यांना घरं द्या. मुंबईकरांसाठी धारावी पाहिजे, धारावीकरांसाठी धारावी पाहिजे. अदानीचा विकास ठीक आहे, जर तुम्ही धारावीचं नीट करत असाल मान्य आहे, सोबत राहू, पण जर मुंबई लुटायची असेल तुम्हाला तर फक्त लढा आपल्या मुंबईचा नाही, तुम्हाला आम्ही धडा मुंबईचा काय आहे हे शिकवल्याशिवाय थांबणार नाही. ही आज शपथ आपण छत्रपती शिवरायांची घेतली पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला आज पुन्हा एकदा विचारत आहे, हे सगळं प्रेझेंटेशन झाल्यानंतर हा लढा काही एका पक्षाचा नाहीये, हा लढा काही एका भाषेचा नाही, हा लढा एका धर्माचा नाही, जातीचा नाहीये, हा लढा मुंबईचा आहे. तुम्ही सोबत आहात की नाही? जे जे पक्ष सोडून जात असतील, मग स्वार्थासाठी असेल, पक्षासाठी असेल, पदासाठी असेल, एक त्यांना फोन करा दिवसामध्ये आणि सांगा ठीक आहे तुम्ही गेलात ना गुलामांकडे त्यांच्या, जा तिथे निश्चितपणे गुलाम बना, पण हे लक्षात ठेवा तुम्हाला आरशासमोर उभं राहून उत्तर द्यायला लागेल आणि तुमच्या पुढच्या पिढीसमोर उत्तर द्यायला लागेल की अदानीला माझी मुंबई का विकली, का या मराठी माणसाला तुम्ही मुंबई बाहेर करण्याचा आज षडयंत्र करत आहात. हे जे तुम्हाला दाखवलेलं आहे मी, हे सगळं सत्य आहे, पण तुम्हाला हे पटलं आहे की नाही आज प्रश्न तुम्हाला विचारायला आलोय. तुम्हाला आमिष दाखवली जातील, तुम्हाला धमकवलं जाईल, तुम्हाला सगळं काही प्रयत्न केले जातील की ह्या लढ्यात तुम्ही उतरावं नाही म्हणून. तुम्ही ठरवायचं आहे या लढ्यात, या इतिहासामध्ये तुमच्या नावाची नोंद तुम्ही करून घेणार आहात की नाही, सैनिक म्हणून करून घेणार आहात की नाही, हे तुम्ही ठरवायचं आहे.
जसं मी सांगितलं, दोन्ही बाजू आहेत ह्या नाण्याला, एक ईशान्य मुंबई आणि बाकीच्या मुंबईचं आहे की आमच्याकडे एवढी लोकं आली तर बसणार कुठे. आणि दुसरा प्रश्न हा धारावीकरांचा आहेच की आम्ही घर सोडून जायचं तर का जायचं? यांच्या विकासासाठी, यांच्या विकासासाठी. लढा फार महत्त्वाचा असणार आहे, मोठा असणार आहे. प्रत्येक विभाग आपला आपला जे आंदोलन आहे घरोघरी नेण्याचं काम करणार आहे. तुम्ही सगळे या आंदोलनात सहभागी होणार का? तुम्ही सगळे ह्या लढ्यात लढाईला तयार आहात का? जिंकायला तयार आहात का? छातीचा कोट करायला लागेल, कारण तुम्हाला केसेस टाकल्या जातील, सगळं काही होईल, पण मागे हटायचं नाही. पाऊल टाकलं तर त्यांच्या छाताडावरच टाकायचं आणि पुढे जायचं, ह्याची तयारी आहे का? आज जसं मी सांगितलं तिथीप्रमाणे शिवराज्याभिषेक दिन आहे. ते स्वराज्य जर आपल्याला गमवायचं नसेल तर तुम्हाला ही लढाई लढावीच लागेल. या लढाईसाठी तयार आहात का? तयार असाल तर दोन्ही हात वरती करून ताकद दाखवा. ताकद आहे, हिंमत आहे, जिगर आहे. ताकद, हिंमत, जिगर एक करून जिंकायला तयार आहात का? मग चला ह्या लढाईला, आपल्या लढा आपल्या मुंबईसाठी तयार होऊया. आणि लढाई ही सुरू झालेली आहे. लढवून जिंकायचं म्हणजे जिंकायचंच, ते ह्या मुंबईसाठी, या महाराष्ट्रासाठी आणि छत्रपती शिवरायांसाठी. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.